नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या एच एफ कालवड बाजारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज कालवडींचा संपूर्ण बाजार पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे बाजारचा संपूर्ण अहवाल आपल्याला समजून जाईल. मित्रांनो, आपण चॅनलच्या माध्यमातून गाय बाजार, म्हैस बाजार, खिलार गाय, बैल बाजार असेल, शेळी मेंढी बाजार असेल, एच एफ जर्शी, जर्शी गाय बाजार असा संपूर्ण बाजार टाकण्याचा प्रयत्न करत असतो. बा आपल्याला कोणत्या प्रकारच्या कालवडी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, संपूर्ण माहिती आपल्याला भेटून जाईल. जास्तीत आपण वेळ न घालवत आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे संपूर्ण रविवारचा आठवडा बाजार आपल्याला आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर आजची तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, बा वार आहे रविवार आणि सांगोला बाजार हा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी भरला जातोय. तर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत.
ही पाडी घेऊन ती
राम राम. तुमच्याकडले शेतकरी आहे का तुम्ही?
क्वालिटी काय कमी नाही.
बर, दात लावलाय?
नाही आदत आहे.
आदत आहे का? बर, तर आदतमध्ये मित्रांनो हे किती किंमत सांगता दादा? पंचवीस. मागणी झाली आहे काय? पस्तीस किंमत सांगताय. मागणी कितीपर्यंत झाली? नाही का? बर बर, बावीस पर्यंत मागणी झाली असं यांचं म्हणणं आहे. किती आलं तर ते? होय बाबा, किती आलं तर देणार आहे?
हे पन्नास हजार ते
जोडी आहे काय?
एक दोन्ही साठ, जोडी साठ हजार.
जोडीला साठ हजार आलं तर द्यायचं. तिने दात लावला आहे पलीकडे, दोन्ही आदत आहे, मग गाभण जायच्या रंगात आले त्यात.
हां,
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस तेहतीस अठ्ठ्याण्णव तेरा.
नव्याण्णव एकवीस तेहतीस अठ्ठ्याण्णव तेरा. ठीक आहे, धन्यवाद. तर बघू शकताय बाजार कशा पद्धतीने भरलाय. राम राम दादा, कुठल्या गावचं आहे?
अमरा बेटा.
हां, विटा. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
हे नऊ महिने झाले.
नऊ महिन्यात. शिंग जाळली नाही ती काय? किती किंमत सांगताय?
वीस हजार.
वीस हजार. आता वीस हजार मालकाने किंमत सांगितली. शेतकरी व्यापार आहे तुमचा? शेतकऱ्याजवळ आहे. काय होईल द्यायची किंमत? द्यायची किंमत किती होईल?
तुम्ही येणार आहे का?
नाही, चॅनल आहे आपला, जर समजा कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी हे होऊन जाईल. बोला की.
पंधरापर्यंत.
पंधरापर्यंत सोडायचा आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव पंच्याण्णव तेरा पंचेचाळीस पंधरा पंधरा.
पंच्याण्णव पंच्याण्णव तेरा पंचेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता बाजार कशा पद्धतीने भरलाय. पण बऱ्यापैकी टॉपच्या कालवडी कव्हर करूया. बाजारामध्ये एवढा काय भारी कालवडी नाहीत मित्रांनो, पण प्रयत्न करू. राम राम हो, तुमच्याकडले त्या किती किती महिने आहेत?
पाच पाच महिने येत आहे. बरं, पाच पाच महिने या कालवडी त्याची. शिंग जाळली ती का नाही? नाही, बघू शकताय. किती किंमत सांगताय? अकरा हजार. एका या दोन्ही? दोन्ही अकरा हजार. तर अकरा हजार मालकानं किंमत सांगितली जोडी. बघू शकताय, जरा खराब आहे त्या कालवडी. काय कमी जास्त होईल का त्यामध्ये? कितीपर्यंत? आठ हजारला जोड, आठ हजारला दोन्ही द्यायचे असं यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर घेऊया आपण त्यांचा. मोबाईल नंबर द्या. अठ्ठ्याण्णव चौतीस पंधरा पंचवीस एकोणतीस. ठीक आहे, धन्यवाद. तर जरा बाजार कमी भरला मित्रांनो कालवडीचा आज, बघू शकताय. आपण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. भैया नमस्कार हो. कुठल्या गावचा?
फलटण.
फलटण. कसं दात लावलाय काय?
दात लावलाय.
लावलाय काय? माझ्यावर आलतं का आबा बिबन काय?
दोनदा आलते, दोनदा.
दोन
दोन वेळा माझ्यावरती आलती.
लावली आहे का नाही?
लावलेली पण फेल गेली.
फेल गेली आहे. बरं ठीक आहे. दात लावलेला आहे, दोन वेळा माझ्यावर येऊन फेल गेलेला आहे. किती किंमत सांगताय भैया?
वीस हजार रुपये.
वीस हजार. काय मागणी होते काय? कितीपर्यंत मागणी होते?
पंधरा हजारापर्यंत.
किती आलं तर द्यायचं मग? किती आलं तर विकाय?
सतरा अठरा हजार रुपये आले की देऊन टाक.
सतरा हजार आलं द्यायचं. फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस
नव नव्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस एकावन्न सत्त्याण्णव.
एक्कावन्न सत्त्याण्णव.
धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकताय कालवडीचा बाजार. तर आपण बऱ्यापैकी सर्वच कालवडी दाखवत आहोत, परंतु मुलाखत आपण ठराविक लोकांची घेऊ जे इच्छुक आहेत त्यांची. हो नमस्कार सर, कुठल्या गावचा आहे?
लंगरपेठ.
नगरपेठ. किती महिन्याचा आहे?
पंधरा सोळा महिने झाले.
पंधरा सोळा महिने. दात लावलाय?
लावला या.
लावलाय. माझ्यावर आलतं बरोबर?
आज भरवले, महिना दीड महिना झाले.
हां
महिना दीड महिना झाला भरवले या.
बर, मग दीड महिन्यात म्हणजे गाभ आहे का नाही तर सांगता येत नाही. तपासून कळेल का आता
एवढं लवकर तपासून चालत नाही, अजून महिना दीड महिना थांबायला पाहिजे.
तीन महिन्यानंतर? बर. तर मित्रांनो बघू शकता हे दोन अडीच महिना, एक दीड महिना झालं भरवले असं यांचं म्हणणं आहे. चांगला आहे पॅचला वगैरे. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. किती किंमत?
चाळीस.
चाळीस हजार. चाळीस हजार सांगितले.
बोला की, बोला की.
गिरायक आले मित्रांनो.
हा बघा शिळे, पाडी किती मोठी आहे बघा की. क्वालिटी काय आहे बघा त्याची.
शेळीचा आणि पाड्याचा हिशोब असल्यावर शेळी एवढे असले वीस हजार शेळी चार बोकड.
क्वालिटी क्वालिटी बघा की. क्वालिटी बघा त्याची कशी आहे.
केवढ्याला द्यायचं?
तुम्ही व्यवस्थित बोला की, बोलूया घेऊ.
मनावर तुम्ही.
अडतीस देऊया.
अडतीस आणि पस्तीस म्हणू नका, व्यवहार करा असं दोन शब्द बोला.
बोला की.
एवढं
सांगितले दोन कमी करून करायचं. हं? तुम्ही व्यवस्थित बोला, मग बोलू.
बोला बरं.
तुम्ही बोलता येत नाही का? त्या त्या रेंजमध्ये होत नाही. त्या रेंजची पाडी नको.
तीसच्या अलीकडे बोलताय.
नाही होत नाही.
बघा, तीसच्या अलीकडे बोलला असं. पिशवी चेक करून
नाही, गाप घालवलेला महिना दीड महिना झाला त्याला.
गाब न पिशवी आहे का क्लिअर?
हा, आता चेक करता येणार नाही ना त्याला.
काय म्हणतो ते काय म्हणतो ते
हा, मी सव्वीसला मागितल्या.
सव्वीस पर्यंत मागितले. बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
Nine zero four nine five eight three eight six five.
हम्म. हां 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 एकदा मराठीत सांगा आता.
नव्वद एकोणपन्नास अठ्ठावन्न अडतीस पासष्ट पासष्ट.
नव्वद एकोणपन्नास अठ्ठावन्न अडोतीस पासष्ट. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, बाजारामधील कालवडीचा आपण व्हिडिओ घेत आहोत. बाजारात कालवडी बघून बघून चांगले. त्या बाजार छोटा असल्यामुळे जास्त व्हिडिओ कव्हर करता येत नाही. आपण पुढील कालवड कव्हर करूया. तुमच्याकडे आहे मामा? हे तुमचा आहे?
हो.
राम राम. किती महिन्याचा आहे?
पंधरा महिन्याचा.
पंधरा महिन्याचा आहे. किती किंमत सांगता?
किंमत ह्याची पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हम्म.
काय मागितले?
मागते ते वीस पर्यंत.
वीस पर्यंत मागितले.
हम्म.
काय अपेक्षा आहे तुमची?
एकवीस पर्यंत यावं होतं.
एक लाख वीस पर्यंत यावं असं तुमचं म्हणणं आहे.
हम्म.
बरं, हा ते पलीकडले तुमचंच आहे.
हो, गाय आहे.
काय ते गय काय पार्टी आहे? किती किंमत सांगताय? किती किंमत सांगता?
चोवीस हजार.
चोवीस हजार. दूध किती चालू आहे? दूध किती चालू आहे?
तीन तीन.
तीन तीन लिटर चोवीस हजार सांगताय. व्यवहारला बसल्यावर होईल अजून काय कमी जास्त?
होईल की.
कितीपर्यंत?
एकवीस पर्यंत येईल. एकवीस.
एकवीस पर्यंत द्यायचे. वीसच्या वर ना?
हा, वीसच्या वर.
बर, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्याण्णव तेवीस सत्त्याण्णव पस्तीस सव्वीस सव्वीस.
हां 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 पस्तीस. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी बाजारातील पाड्या कव्हर करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. आपण त्या ठिकाणी आपली एक कमेंट म्हणजे आपल्याला ऊर्जा द्यायचं काम करते, व्हिडिओ काढायला प्रोत्साहित होतोय. बऱ्यापैकी कालवडीचा व्हिडिओ कोण काढायच्या भानगडीत पडत नाही, पण आपण बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंटच्या प्रेमापोटी आपण हा व्हिडिओ तयार करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असेल कमेंट करा. धन्यवाद.